नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी दिलं कर्मचाऱ्यांना खूप मोठं आश्वासन. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन. व्हिडिओतील संपूर्ण माहिती बघण्याकरिता चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना दिले आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर राज्य सरकारने सुधारित पेन्शन योजना लागू करण्याची घोषणा विधानसभेमध्ये करण्यात आली, परंतु यावर अधिकृत शासन निर्णय अधिसूचना निर्गमित करण्यात आली नाही. तर विधान परिषद निवडणुकीच्या अगोदर शिक्षक मतदारांना आकर्षित करण्याकरिता एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करू असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच पत्रकारांशी संवाद साधताना दिले आहे. राज्य सरकारकडून निवडणुकीच्या अगोदर केवळ आश्वासने दिले जात आहे, परंतु यावर ठोस निर्णय घेतला जात नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजगी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आश्वासन कितपत पाळतात हे निवडणुकीनंतर समजून येईल. नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शासन सेवेत रुजू झालेल्या शिक्षकांना पूर्वीप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू केली जाणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. यामध्ये पूर्वीप्रमाणे सर्व लाभ लागू केले जाणार आहेत. विधान परिषद निवडणूकमध्ये शिक्षक आमदारांना फायदा व्हावा याकरिता शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे.